स्टार्ट.
सध्या महाराष्ट्रामध्ये मेडिकल कॉलेजच्या ज्या ॲडमिशन सुरू आहेत, त्याच्यामध्ये पहिल्या राऊंडमध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे नंबर हे वेगवेगळ्या राज्यामधल्या कॉलेजमध्ये मेरिटनुसार त्या ठिकाणी लागलेले होते. पण सेकंड राऊंडमध्ये पुन्हा त्या लोकांनी अप्लाय केल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी आपापल्या राज्यामधल्या कॉलेजमध्ये सुद्धा चांगल्या कॉलेजमध्ये त्यांना त्या ठिकाणी नंबर लागलेले आहेत. पण तिकडचे ॲडमिशन कॅन्सल करून इकडे येण्यासाठी जो कालावधी होता तो फक्त एक दिवसाचाच मागच्या याच्यामध्ये ठेवला होता आणि म्हणून अनेक विद्यार्थ्यांनी आमच्याकडे हा कालावधी वाढवून देण्याच्या संदर्भामध्ये मागणी केली होती आणि म्हणून त्यांची योग्य मागणी विचारात घेऊन आपल्या आरोग्य विभागाचे आमचे केंद्रीय मंत्री आदरणीय नड्डाजी यांच्याशी मी स्वतः चर्चा केली आणि आमचे मंत्री जगतप्रकाशजी नड्डा यांनी ती मुदत 6 ऑक्टोंबरपर्यंत वाढवून दिल्यामुळं अनेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी परराज्यातून आपल्या ॲडमिशन रद्द करून आपल्या राज्यामध्ये घेण्याची संधी मिळाली. तरी त्या सर्व विद्यार्थ्यांचं निश्चितच याच्यामुळं आपापल्या राज्यामध्ये ॲडमिशन घेण्यासंदर्भात त्यांना फायदा होणार आहे. धन्यवाद.